क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज, झ, इ, या प्रकारे आपल्याला माहीत आहे व्यंजन. हे देवनागरीतले व्यंजन आहे. यालाच आपल्याला मोडी लिपीतलं लिहायचं असेल तर पहिले रेष ओढायची. आणि आता क कसा लिहू आपण मोडी लिपीमध्ये? तर ही तिरकी रेष, ही तिरकी रेष, ही भरीव गाठ आणि ही पोकळ गाठ. तर अशा प्रकारे आपण क लिहितो. त्यानंतर ख कसा लिहायचा? तर ख लिहिताना या प्रकारे असं रेषेच्या वरतून घेऊन आपल्याला हा ख लिहिता येतो. अशा प्रकारे ख लिहा. ग हा देवनागरीसारखाच असतो, फक्त या प्रकारे भरीव गाठ असते आणि अशी थोडी मोडी द्यायची असते. घला सुद्धा त्या पद्धतीनंच लिहितात. हा घ आणि अंगला सुद्धा देवनागरीसारखाच या प्रकारे अंग लिहिता येतो. त्यानंतर किंवा या पद्धतीनं आपल्याला घेता येतो. हां, च बघा. च लिहिताना आता दोन पद्धती मी सांगितल्या होत्या तुम्हाला. कसे होते? एक तुम्हाला या पद्धतीने सांगितलं होतं, एक च सांगितलं होतं आणि दुसरी पद्धत बेटा या पद्धतीने आहे. दुसरी म्हणजे असंच आहे, असंच आहे, म्हणजे सेमच आहे हा. ठीक आहे. त्यानंतर आता छ लिहिताना कसं घेतलं होतं? देवनागरीसारखाच छ आहे, फक्त हात न उचलता असं आपल्याला छ घ्यायचा आहे. ज घेताना कसं घ्यायचं आहे? ज, ज आणि न सारखा राहणार आहे. इथे पोकळ गाठ आहे ज ला, पण न जेव्हा लिहू आपण छोटा न, नळाचा न, तेव्हा इथे भरीव गाठ राहणार. झ लिहिताना झ न देवनागरीसारखाच आहे, झ अशा प्रकारे आणि हा असा घेतलेला आहे. इय लिहिताना आपल्याला हा असा चमच्यासारखा असं घ्यायचा आहे आणि याला इय आपण असं म्हणतो. तर अशा प्रकारे क, ख, ग, घ, अंग आणि च, छ, ज, झ, इय हे आपले व्यंजन झालेले आहे. त्यानंतरचा व्यंजन, त्यानंतरचा आपण पाहणार आहोत कोणता आहे बेटा आता यानंतर? ट, ट, ड, ढ. ठीक.